Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सहा थर लावून सावेडीत अजिंक्य युवा प्रतिष्ठानची दहीहंडी मुंबईच्या पथकाने फोडली. हिंदू संस्कृती जपत सिने अभिनेत्री अदा शर्माने केलं असं. गोविंदा आला रे म्हणत नगरकरांनी मंगळवारी मोठ्या उत्साहात दहीहंडी कार्यक्रमांचे विविध चौकात आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रमुख आकर्षण दहीहंडी म्हणून ओळखली जाणारी सावेडी गंगा उद्यान येथील अजिंक्य युवा प्रतिष्ठानची माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर यांच्या माध्यमातून यंदाचा दहीहंडी उत्सव उत्साहात संपन्न झाला. पारंपरिक ढोल पथक आणि डीजेचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी तरुणाई डीजेच्या तालावर थिरकली. तर विशेष आकर्षण म्हणून the Kerala story fame Adah Sharma हिने अजिंक्य युवा प्रतिष्ठानच्या दहीहंडीत हजेरी लावली होती. हिंदुत्ववादी संस्कृती जपत अदा शर्माने शिवतांडव स्तोत्र म्हणल्याने आलेल्या प्रेक्षकांच्या भुवया उंचावल्यात. प्रथमच बॉलिवूडमधल्या सिने अभिनेत्रीने हिंदुत्ववादी संस्कृती जपल्याचं या दहीहंडीत पाहावयास मिळालं. यावेळी उपस्थित मान्यवरांचे अजिंक्य युवा प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानण्यात आले.
ठीक आहे. अरे
सगळे मागे जा, जे जे कोणी आहेत ते फोटोग्राफ.
येडो हो गया. Also my D J D two.
चारशे चाळीस करंट माझा
ए मराठी माणसं हात वर करायचा, हात वरती, हात वरती या.
जोराचा झटका ही बारी फटका तुम्हाला सोसल.
Come on. चला उडी मारायची. Come on. One two three let's go.
चारशे चाळीस करंट माझा तुम्हाला सोसल का? जोराचा.
क्या बात है, जोरदार टाळ्या महाराजा गोविंदा. ओ.
येडो हो गया. अरे येड लावलंय अजिंक्य बोरकर या.
ए भाऊ, तुला काय झालं, काय झालं, काय झालं मला सांग. ए नाही झालं.
अरे काय नाही झालं, आता तर राडा व्हायचंय. चला हात वरती या.
ए भाऊ, तुला काय झालं, काय झालं, काय झालं मला सांग. लय झालं गेला, लय झालं, लय झालं, लय झालं, आता थांब. कधीतरी तुला.
ठीक आहे.
कुछ नहीं किया, सौ बार शुक्रिया, सौ बार शुक्रिया, हंड्रेड
चला आपल्या आपल्या दोस्तांसाठी हात वरती या.
बार शुक्रिया। तुम जैसे चूतियों का सहारा है दोस्तों, तुम जैसे चूतियों का सहारा है दोस्तों।
तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार।
जहन में किसने जहर डाला, में कहर कर डाला.
व्यवसाय ए चला आता सगळे हात वर खमो.
जिस राह की मंजिल नहीं वही खो गया हो के गुमराह, हवा गाँव की अब भी ढूंढ रही, बेबस आंखें.
घेऊयात फोटोसाठी. प्लीज कोणीच गर्दी करायची नाहीये.
लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां प्रमत्तमत्तमत्तमन्निनादवट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवं शिवम्. जटाकटाह सम्भ्रमभ्रमन्निलिम्पनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतिक्षणं मम. जय श्रीराम, जय श्रीराम.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.